रिसोड तालुक्यातील किनखेडा ग्रामपंचायतीच्या अंतर्गत 37,78,283 रुपयांचा भ्रष्टाचार झाला होता. याबाबत गावातील काही मंडळींनी सन 2022मध्ये पालकमंत्र्यांच्या आयोजित समाधान शिबिरात तक्रारीही केल्या. त्यामुळे रिसोडच्या पंचायत समितीच्या माध्यमातून विस्तार अधिकाऱ्यांनी किनखेडा या ठिकाणी जात ग्रामपंचायतीच्या दप्तराची चौकशी केली. त्यामध्ये विविधता आढळून आली. त्यानुसार विस्तार अधिकाऱ्यांनी अहवालामध्ये काही ठिकाणी पैसे खर्च झाले आणि काही ठिकाणी पैसे खर्च झाले नाही, परंतु खर्चानुसार कामं झाली नसल्याच्या गंभीर बाबीची नोंद या अहवालामध्ये नोंदवली आणि तसं नमूदही केलं. ग्रामपंचायतीला प्राप्त झालेला निधी जिल्हा परिषदेमार्फत दिनांक 6/8/2019ला 2,24,474 रुपये इतका होता. 26/3/2020ला शौचालयाच्या बांधकामासाठी 4,50,000 रुपये, तर गटविकास अधिकाऱ्यांच्या पंचायत समिती स्तरावरून 2,46,000 रुपये, दिनांक 9/7/2021 रोजी लेखा विभागाकडून 2,26,393 रुपये, ग्रामपंचायत इमारत बांधकामासाठी 11,27,416 रुपये आणि 15व्या वित्त आयोगाचे 1,50,000 रुपये प्राप्त झाले. असे एकूण 37,78,283 रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचं यावेळेस अहवालात नमूद करण्यात आलं होतं आणि ग्रामपंचायतीचे त्यावेळी चौकशी देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळेच ते रेकॉर्डसुद्धा गहाळ आहेत, तर ते नेमके कुठे आहे याचा आजपर्यंत पत्ता नसल्याचं या तक्रारीमध्ये नमूद करण्यात आलं आहे. रिसोड शहर प्रतिनिधी प्रदीप देशमुख, रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.